नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता जून महिना चालू झालेला आहे आणि जून महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंतनाशक डिवर्मिंग आपल्या पूर्ण गोठ्याचं करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाभण गायींसाठी वेगळं आणि खाली जे गाय असतात त्यांच्यासाठी वेगळं औषध असतं. मित्रांनो, आपण आता अल्बोमार या औषधाचा वापर केलेला आहे आणि प्रत्येक गायींसाठी 100 ml हे जंताचा डोस आपण देतोय. मित्रांनो, हे पॉन्ड्सच्या डब्याच्या साहाय्याने पॉन्ड्सचा डबा जो मी मोजून घेतलेला आहे हा 100 ml याच्यामध्ये औषध बसतं. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जंताचा हा डोस आता जून महिना चालू झाला आहे तर द्यायचा आहे. मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेज आपण उन्हाळ्यामध्ये कंप्लीट केली होती. भरपूर मोठ्या प्रमाणात आता आपल्याला माहीत होतं की उन्हाळा होता, कडक ऊन होतं, यामुळं गाई हिटवर येत नव्हत्या, शेळ्या हिटवर येत नव्हत्या. म्हणून आपण काय केलं होतं की मोकळ्यात उन्हाळा वाया घालवायचा नाही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्यासाठी आपल्या गाईची जर पिशवी जर घाण असेल तर आपल्या गाईची पिशवी क्लिअर करून घ्यायचं आहे. म्हणजे आता सेकंड स्टेजला आपण काय करायचं, डिवर्मिंग करायचं आहे की ज्यामुळे आता पाऊस पडला की आपल्या गाई हिटवर आल्या पाहिजेत. मित्रांनो, 3 ते 4 महिना आपल्याला फुकट घालवायचं नाही. आता 3 ते 4 महिना आपलं उन्हाळ्यामध्ये गेलेलं आहेत, पण आता येणाऱ्या पावसाळ्यात आपल्या गाई सगळ्या लागून निघल्या पाहिजेत. जर शेळ्या असतील तर शेळ्यासुद्धा सगळ्या लागून निघल्या पाहिजेत. मित्रांनो, दिवस वाया घालवायचं नाही, त्यासाठी आत्ता आपण डिवर्मिंग करणं, जंतनाशक देणं खूप महत्त्वाचं आहे. जंतनाशक जर आत्ता जर दिलं मित्रांनो तर आपल्या येणाऱ्या 2-3 महिन्यात गाई चांगल्या हिटवर येतील किंवा लागून निघतील. मित्रांनो, जर आपण जंतनाशक केलं नाही तर गाई, शेळ्या, जे मेंढ्या असतील ते आपल्या हिटवर येणार नाहीत. मित्रांनो, जंतनाशक हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की जंतनाशक देणं गरजेचंच आहे का, कारण मित्रांनो आपल्याला माहिती आहे की शेळ्यांच्या बाबतीत तर हलगर्जीपणा चालतच नाही, कारण पावसाळ्यामध्ये आत्ता व्हायरल इन्फेक्शन खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि शेळ्यांचं, लहान करडांचं मरण्याचं प्रमाण वाढतं. यामुळं जंतनाशक जर आपण दिलं तर हे प्रमाण खूप कमी प्रमाणात होतं. मित्रांनो, जंतनाशक जर दिलं तर चांगल्या प्रकारची ग्रोथ पण होते, म्हणजे वाढ पण होते बारक्या करडांची असेल, परत वासरांची असेल. मित्रांनो, गाईसुद्धा चांगल्या प्रकारच्या दुधाला उतरतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं गाईसुद्धा हिटवर येतात. म्हणून जंतनाशक आता आपल्याला जून महिन्यामध्ये करून घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.